सस्नेह निमंत्रण करतो. दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी वार गुरुवार वारकरी तत्त्वज्ञान विद्यापीठावर गुरुपौर्णिमेचा उत्सव साजरा होत आहे. खरं म्हणजे या उत्सवाच्या निमित्ताने आपल्या सर्वांना एक श्रवणाची सुंदर अशी पर्वणी लाभते आहे. आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी नऊ वाजता चांगदेव पासष्टी या महान ग्रंथाचं आपण चिंतन करणार आहोत. वारकरी संप्रदायाची प्रस्थांतरित असलेली ही जी ग्रंथसंपदा आहे ती जनमानसापर्यंत पोहोचावी हा एक उदात्त आणि लोकोत्तर हेतू या निमित्ताने आहे. दिवसभर कार्यक्रमाची पर्वणी आपल्याला या ठिकाणी अनुभवायला मिळणार आहे. तरी आपण सर्वांनी या उत्सवामध्ये सहभागी होऊन सकाळी नऊ वाजता चांगदेव पासष्टीच्या चिंतनाला उपस्थित राहायचं आहे. या चांगदेव पासष्टीच्या चिंतनासाठी सन्माननीय हरिभक्त पारायण नारायण महाराज हरड असतील, सन्माननीय हरिभक्त पारायण नारायण महाराज बजागी असतील व इतरही अनेक वक्ते आपल्याला लाभणार आहेत. तरी आपण या चांगदेव पासष्टीच्या चिंतनाचा श्रवणवाद घ्यावा ही आपल्याला विनंती आहे. रामकृष्ण हरी.